हे बघा, यांच्याकडे तिलापी आहे, मीडियम साईजचा मासा आहे, 140 रुपये किलो.
नहीं नहीं, 30 40 रुपये किलो, सिर्फ 40 रुपये।
40 रुपये, फक्त 40 रुपये किलो आहे मित्रांनो. हे बघा, तिलापी आहे मासा, 40 रुपये किलो आहे. बघा, मोठी मोठी साईज आहे, पाव पाव किलोची साईज आहे. 1 किलो में कितना भेटेगा? 4-5 पीस बसणार मित्रांनो. 40 रुपयामध्ये 5 पीस भेटणार तुम्हाला. Hello everyone, welcome back to my new blog video. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दादर फिश मार्केटला. तर होलसेल fish market आहे दादरला पण. चला तर बघूया कुठले कुठले व्हरायटीचे फिश आलेले आहेत आणि काय काय रेट आहे ते सगळे तुमच्याबरोबर शेअर करीन मित्रांनो. जर माझ्या व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर करूया व्हिडिओला स्टार्ट. मोठं असं मार्केट आहे, बहुतेक इथे गोडा पाण्याचे जास्त मासे भेटतील. तर बघूया कुठले कुठले व्हरायटीचे फिश आहेत ते दाखवतो तुम्हाला पूर्ण.
और
हे बघा मित्रांनो, रोहू मासा आहे. हे कैसा किलो देते हो दादा?
ये 130, this is the owner.
ए भाई, पहले जो बोले वो सुन पहले.
एक हे बघा, 130 रुपये किलोनी आहे मित्रांनो. होलसेलमध्ये 130 रुपये किलो आहे, रोहू मासा आहे. हे बघा, स्मॉल साईज कटला फिश आहे मित्रांनो. हे कैसा किलो आहे दादा? 60 रुपये किलोनी आहे बघा मित्रांनो, होलसेल आहे. किती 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 किलो घ्यायला लागतं दादा?
5 किलो, 5 किलो.
5 किलो. 1 किलो में कितना भेटता है?
1 किलो में ये 4 चार चार.
4 भेटे, 4 बसतात मित्रांनो 1 किलोमध्ये. कमीत कमी 5 किलो घ्यायला लागतात. हे बघा, हे पण मोठी साईज रोहू आहे. हे कैसा किलो आहे?
ये 100.
100 रुपये किलोनी आहे मित्रांनो. 1 किलो में 2 बैठे क्या क्या?
एक दो.
2 बसणार मित्रांनो, 100 रुपये किलो आहे दादाकडे. दादा, नाव काय तुमचं?
आमिर.
धन्यवाद. हे बघा, दादांचं आहे पूर्ण मार्केट. दादा, मार्केट किती वाजता सकाळी उघडतं?
5 5 वाजता.
5 ते किती वाजेपर्यंत?
8:30 9.
8:30-9 वाजेपर्यंत. दादा, नाव काय तुमचं?
मोहसिन मेमन.
धन्यवाद दादा. हे बघा मित्रांनो, मोठे प्रॉन्स आहेत, मोठी मोठी साईज आहे, फुल साईज मोठी. हे कैसा किलो आहे?
ये 800 रुपये किलो.
800 रुपये किलोनी देत आहेत. मोठीवाली प्रॉन्स आहे. हे बघा, मोठी साईज रोहू आहे मित्रांनो. हे कैसा किलो आहे दादा?
ये 130 रुपया.
120 है.
120 रुपये आहे. जास्त घेतले तर कमी करतात का?
हाँ, जास्त 115, 110.
ज्यादा लेंगे तो कम कर. अच्छा, जास्त घेतले तर 110 पर्यंत देणार मित्रांनो होलसेल रेटमध्ये. हे बघा, हे रूपचंद मासा आहे मित्रांनो, 140 रुपये किलो आहे.
हाँ.
रूपचंद मोठी मोठी साईज आहे, पावणा पावणा किलोच्या वरती आहे, अर्धा पावणा किलोच्या वर पीस आहे मित्रांनो. 140 रुपये किलोने आहे. हे बघा, टेंगर मासा आहे मित्रांनो, आर मासा बोलतात त्याला.
ये झींगा देखो,
हे कैसा किलो जा रहा है?
ये 400 रुपये किलो.
400 रुपये किलो आहे मित्रांनो होलसेलमध्ये आहेत.
आणि ही झिंगा आहे बघा,
बघा, मोठे मोठे प्रॉन्स आहेत. हे बघा, मोठे मोठे प्रॉन्स आहेत. हे कैसे किलो आहेत?
हे पण 400 रुपये.
हे पण 400 रुपये किलो प्रॉन्स आहेत मित्रांनो. मोठे मोठे साईज आहे, 400 रुपये किलोनी. कितना पीस भेटता है 1 किलो में?
15 20.
15 पीस बसणार बघा मित्रांनो 1 किलोमध्ये. और कोणता कोणता पीस आहे? तिलापिया मासा आहे मित्रांनो. हे कैसा किलो आहे काका?
वो 60 रुपये किलो है, छोटा बड़ा 100 रुपये किलो आता है.
60 रुपये किलोनी आहे. मीडियम साईज आहे, 60 रुपये किलो सांगतायत दादा. या दादांकडे. दादा, नाम क्या आपका?
हमारा नाम अजीज भाई.
धन्यवाद. हा. चला मित्रांनो, पुढे बघूया अजून. जास्त करून गोड्या पाण्याचेच मासे आहेत इथे.
दादर होलसेल मार्केट आहे. फिशचं गोड्या पाण्याचं जास्त मासे, गोड पाणी असतात ना, त्याच्यामधले मासे आहेत. तर बघूया पुढे अजून कुठले कुठले आहेत आणि काय काय रेट आहेत ते. कंटिन्यू करा मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका. हे बघा, रहू आहे मित्रांनो. हे रहू कैसा आहे दादा? 130 रुपये किलो मित्रांनो. एक एक किलोचा एक पीस आहे. 130 रुपये किलो आहे. हे बघा, यांच्याकडे तिलापी आहे, मीडियम साईजचा मासा आहे, 140 रुपये किलो.
नहीं, 30-40 रुपए किलो, सिर्फ 40 रुपए।
40 रुपये, फक्त 40 रुपये किलो आहे मित्रांनो. हे बघा, तिलापी आहे मासा, 40 रुपये किलो आहे. बघा, मोठी मोठी साईज आहे, पाव पाव किलोची साईज आहे. एक किलो में कितना भेटेगा? 4-5 पीस बसणार मित्रांनो. 40 रुपयामध्ये 5 पीस भेटणार तुम्हाला. कोणता मच्छी आहे दादा?
ये बॉल माछ.
बॉल मासा है. एक कैसा किलो देते हैं?
ये अगर बड़ा रहेगा तो 400 रुपये किलो रहेगा, छोटा रहेगा तो 160, 180, 200।
और छोटा रहेगा तो? 180, 200 तक रहता है बड़ा रहेगा तो. और बड़ा रहेगा तो 400 रुपया, छोटा रहेगा तो 180, 200 तक रहता है ना. हे बघा, मोठे मोठे मासे आहेत मित्रांनो.
बोला ये
दादा, नाम क्या आपका?
पंकज कुमार.
धन्यवाद हा. चला तर मित्रांनो, जास्त काय आपल्याला भेटले नाही, आपण उशीर झाला आपल्याला यायला, तर जास्त काय मासे दाखवले तुम्हाला भेटले नाही, पण जास्त करून गोड पाण्याचेच मासे इथे भेटतात. कुठला फिशचा रेट आवडला ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला, भेटूया असेच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.